नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेच्या भागात आपल्याला काय बघायला मिळणार आहे ते आपण ह्या व्हिडिओतून पाहूयात. पण त्याआधी जर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. कमळी आजोबांच्या पायाला तेल लावत असते आणि त्यांना बरं वाटावं म्हणून ती प्रयत्न करत असते. इकडे अनिकाने जो सेल्फी काढलेला होता ऋषीसोबत, त्यात तिला कमळी दिसते आणि तो पाहून अनिका खूपच भडकते. अनिका सरळ कमळीकडे येते आणि म्हणते, ए गावछाप, तुला सांगून कळत नाही का? तुला सांगितलं होतं ना आजोबांकडे येऊ नकोस, पण तू मुद्दाम आलीस ना परत, आता तुला मी सोडणार नाही. अनिका कमळीचा हात धरते आणि तिला फरफटत हॉलमध्ये घेऊन येते आणि कमळी घाबरून म्हणते, अनिका असं करू नकोस ना गं, मी फक्त आजोबांसाठीच आले होते. पण अनिका ऐकायलाच तयार नसते. इतक्यातच कामिनी आणि रागिनी तिथे येतात आणि तेव्हा कामिनी म्हणते, तू पुन्हा या घरात आलीस? वहिनीने तुला हकलून लावलं होतं ना, विसरली आहेस का? तुला लाज नाही वाटत? आलीस तरी कशी? तेवढ्यातच ऋषी तिथे येतो आणि तो कमळीची बाजू घेत असतो आणि म्हणतो, कमळीला काही बोलू नका, तिची काही चूक नाही आहे, कमळी काय बोलते ते तरी ऐकून घ्या. कामिनी लगेच म्हणते, ऋषी अरे तिच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस, तुला माहिती नाही ही मुलगी कशी आहे, ही फक्त तुझ्या चांगुलपणाचाच फायदा घेते, तिच्या नादी लागू नकोस. तेवढ्यातच राजन तिथे येतो आणि म्हणतो, ऋषीला म्हणतो, कमळी असं चुकीचं काहीच करू शकत नाही आणि आजोबांना त्रास होईल असं ती काहीच करणार नाही, त्यांना दुखेल असं ती करणार नाही आणि मला तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. कामिनी चिडून म्हणते, बघितलंस ना, ह्या मुलीने तुला सुद्धा फसवलेलं आहे, तिचं कौतुक करू नको, ही तिच्या लायकीची नाही आहे. राजन रागावून म्हणतो, बस करा, किती टोमणे मारणार आहात? कमळी काय बोलते तिची बाजू मांडायला तिला एक चान्स तरी द्या. रागिनी मध्येच बोलते, राजन बाबांची अवस्था पाहिलीत ना तुम्ही, तरी पण तुम्ही या मुलीची बाजू घेताय, हिच्या या फालतू तेलामुळे बाबांचा पाय भाजलेला आहे. तेवढ्यातच अन्नपूर्णा सदानंदला घेऊन तिथे येते. कामिनी म्हणते, वहिनी बरं झालं तुम्ही आलात. राजन बघतोयस ना, वहिनीला कळलं की ही मुलगी कशी आलेली आहे आणि आता तू का तिची बाजू घेतोयस? कामिनी अन्नपूर्णाला म्हणते, वहिनी ह्या मुलीला सांगून काहीतरी कळत असेल, कळत नाही का? आता तुम्हीच तिला समजवा आणि तिला इथून हाकलून द्या.
अनिका आणि कामिनीला वाटतं की अन्नपूर्णा कमळीला ओरडेल, पण अन्नपूर्णा हसत म्हणते, कमळी अगं बरं झालं तू आलीस. कारण रागिनी हे बघून चकित होऊन जाते आणि म्हणते, आई काय बोलताय तुम्ही? ही मुलगी चोरासारखी घरात शिरली आणि तुम्ही हिची बाजू घेताय. बाबांची अवस्था दिसत नाहीये का? अन्नपूर्णा रागावते आणि म्हणते, रागिनी मी बोलते ना, मध्ये बोलू नकोस. अन्नपूर्णा लॅब रिपोर्ट दाखवते आणि म्हणते, हे आहेत लॅब रिपोर्ट्स. त्या दिवशी वाटीतलं तेल आणि बाटलीतलं तेल जे कमळीने आणलं होतं मी तपासायला दिलं होतं. आता सत्य सगळ्यांसमोर येईल. अन्नपूर्णा रिपोर्ट वाचते आणि म्हणते, कमळीने आणलेल्या तेलामध्ये काहीच भेसळ नव्हती, पण वाटीतल्या तेलामध्ये भेसळ होती. त्यात कोणीतरी केमिकल टाकलेलं होतं. मला त्या दिवशीच संशय आला होता, पण बाबांचं दुखणं ऐकून मी गप्प राहिले. पण सत्य कधीच लपत नाही आणि आता ते बाहेर पण आलेलं आहे आणि कमळी निर्दोष आहे. राजन म्हणतो, एवढंच नाही, बाबांना हे पण माहिती आहे की त्या दिवशी तेलात कोणी केमिकल टाकलेलं होतं. ते बोलू शकत नाही, पण इशारा नक्की करतील आणि मग सत्य बाहेर येईल. हे ऐकून कामिनी आणि अनिका हे दोघंही जण घाबरतात आणि अन्नपूर्णा सदानंदला म्हणते, अहो बोट दाखवा त्या माणसाकडे की ज्याने तुम्हाला हे केमिकल त्याच्यात टाकलं होतं. सदानंद हळूहळू कामिनीकडे बोट दाखवतो आणि सगळे कामिनीकडे बघायला लागतात. अन्नपूर्णा ओरडते, कामिनी तू हे केलं आहेस ना? कामिनी लगेच मागे वळते आणि तिच्या मागे सरिता नावाची नोकराणी उभी असते. कामिनी पटकन म्हणते, बापरे, म्हणजे ही सरिता? वहिनी बघा, हीच सरिता, हिनेच केलेलं आहे सगळं. तेव्हा सरिता पण घाबरून जाते आणि नाही मॅडम, मी काहीच केलेलं नाही असं म्हणत असते. कामिनी जबरदस्तीने म्हणते, गप्प हो, दादाने तुझ्याकडेच बोट दाखवलेलं आहे म्हणजे तूच दोषी आहेस. राजन म्हणते की आत्या, त्यांनाही त्यांची बाजू मांडू द्या ना. पण कामिनी सरिताला ओरडते आणि तिला खेचत दरवाजातून बाहेर हाकलते आणि हळू आवाजात तिच्या हातावरती आपला नेकलेस ठेवते आणि कामिनी म्हणते, हे घे आणि कायमचं तोंड बंद ठेव, इथं काहीच झालं नाही आहे, हे सगळं विसरून जा. सरिता हार घेऊन तिथून निघून जाते आणि कामिनी वाचून जाते. कामिनी आत येते आणि म्हणते, कमळी अगं माफ कर, मी तुला दोष दिला, पण खरं तर आमच्याच घरातला विषारी साप निघाला. मी फक्त दादाची काळजी घेत होती म्हणून तुला बोलले. कमळी डोळ्यात पाणी आणून अन्नपूर्णाला म्हणते, आजी मला माफ करा, मी चोरासारखी घरात आले, पण फक्त आजोबांना नवीन तेल लावायचं होतं म्हणून आले होते, पण मला चूक झालेली आहे.
तेव्हा अन्नपूर्णा कमळीचा हात धरून म्हणते, चूक तुझी नाही बाळा, माझी आहे. मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. खरं तर मला तुझी माफी मागायला हवी. कमळी रडत म्हणते, आजी तुम्ही असं बोलू नका. तुमचे हात आशीर्वादासाठी आहेत, माझी माफी मागण्यासाठी नाहीत. पण मी एक ठरवलेलं आहे की पुन्हा कधीही ह्या घरामध्ये पाय ठेवणार नाही. माझ्या येण्याने काहींना त्रास होतो आणि त्यामुळे मी आता इथे येणार नाही. फक्त देवाकडे प्रार्थना करेल की आजोबा लवकरात लवकर बरे होऊ देत. कमळी आजीला मिठी मारते, रडते आणि तिथून निघून जाते. अन्नपूर्णा ऋषीला म्हणते, ऋषी बाळा, कमळीला व्यवस्थित हॉस्टेलवरती सोडून ये. ऋषी आणि कमळी हे दोघं जण कारमध्ये बसतात. तेव्हा ऋषी म्हणतो, कमळी खरंच ग किती समजूतदार आहेस तू. कमळी हसतच म्हणते, हो, पण आता तुम्ही समजूतदारपणे ड्रायव्हिंगवरती लक्ष द्या. दोघं जण हसतात आणि ऋषी गाणं लावतो. थोड्या वेळाने ऋषी कमळीला हॉस्टेलवरती सोडतो आणि कमळी निघायला लागते, पण ऋषी तिला थांबवतो. आणि तेव्हा ऋषी म्हणतो, कमळी हे बघ, मी हे तुझ्यासाठी आणलेलं आहे. कमळी म्हणते, नको काही, मला नको एक गिफ्ट. ऋषी आग्रह करतो आणि तो गिफ्ट उघडतो आणि त्यातच कमळीची आई, आबा आणि स्वतः कमळी यांचा एक सुंदर फोटो असतो. तो फोटो पाहून कमळीच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषी म्हणतो, हा तुझ्यासाठी खास, कारण तुझ्या आधीचा फोटो जळाला होता ना, म्हणून मी हा करून घेतला. कमळी भावूक होत म्हणते, ऋषी सर खरंच हा माझ्यासाठी खूप खास आहे, thank you. तेव्हा ऋषी हसतच म्हणतो, thank you नको, आधीच तुझे खूप thank you माझ्याकडे जमा आहेत. कमळी हसते आणि नंतर ती हॉस्टेलवरती जाऊन निंगीला फोटो दाखवते. निंगी खूप खुश होते आणि म्हणते, कमळी ऋषी सर खूप चांगले आहेत, बघ तुझ्यासाठी किती सुंदर फोटो आणला. दोघीही मिळून तो फोटो भिंतीवर लावतात आणि कमळी फोटोसमोर बघून म्हणते, आई बाबा, आजपासून रोज सकाळी उठल्यानंतर हा फोटो मी पाहेल आणि तुमचं दर्शन घेईल की माझा दिवस पण खूप छान जाईल. दुसऱ्या दिवशी कमळी आणि निंगी कॉलेजच्या लॅबमध्ये जातात. निंगी पहिल्यांदाच लॅबमध्ये येऊन खूप खुश होते. तेव्हा ती म्हणते की कमळी बघ ना किती छान आहे इथे, हे धूर, हे केमिकल्स, हे मला खूप समजत नाही, पण किती छान आणि मज्जा वाटते. कमळी हसते आणि म्हणते, हो मलाही काही कळत नाही आहे. इतक्यातच तिथे शंभू येतो आणि म्हणतो, काळजी करू नका, मी आहे ना, मी तुम्हाला शिकवतो. आणि तो त्यांना प्रयोग कसा शिकवायचा, कसा करायचा तो करायला लागतो. आणि पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.